काही आमच्या माता भगिना त्यांचे जे सिंदूर पुसलं गेलं होतं, त्याचा आज बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे भारत सरकार, मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज पाकिस्तानवरती मोठमोठे हल्ले आपल्या फायटर जेटमार्फत करण्यात आले आहेत. त्यामुळे आज आम्ही सर्व अंबरनाथकर, सर्व जाती धर्माचे लोक आज इथे इथे एकत्र येऊन जल्लोष करून पंतप्रधान मोदी, इंडियन आर्मी यांच्यासोबत आम्ही सर्व नागरिकही त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभं राहणार आहोत.
अतिशय चांगलं उत्तर त्यांना पाकिस्तानात घुसून दिलेलं आहे. त्याच्यापेक्षा चांगलं उत्तर आपलं केंद्र सरकार आणि मोदी सरकार इथून पुढे पाकिस्तानला देणार आहे आणि पाकिस्तानसारख्या नालायक देशाला या धडा शिकवण्याचं काम आपल्या भारत सरकारने, केंद्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल आज शिवसेना युवासेना अंबरनाथ शहर शाखेतर्फे आमचे शिवसेना शहर प्रमुख माननीय श्री अरविंदजी वाळेकर आणि आमचे युवासेनेचे कल्याण लोकसभा निरीक्षक निखिलजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा अंबरनाथमध्ये युवासेना शिवसेनेतर्फे हा जो जल्लोष आहे हा पेढे वाटून, ढोल वाजून साजरा केलेला आहे.